पावसासंदर्भातली एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. मुसळधार पावसाचा हार्बर लोकल सेवेला फटका बसलाय. त्यामुळे हार्बर मार्गावर लोकल उशिराने धावते. Wadala रेल्वे स्टेशनमध्ये प्रवाशांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच पावसाने मुंबईमध्ये जोर धरल्याचं आपण पाहतोय आणि अनेक ठिकाणी रस्ते जलमय देखील झालेत. तर आताची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, मुसळधार पावसाचा हार्बर लोकल सेवेला फटका बसलाय. आपण ही वडाळ्यातली दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी या ठिकाणी जमली आहे. तर हार्बर मार्गावर लोकल उशिराने धावते. तर मुंबईतील पावसाचा फटका आता रेल्वे सेवेला देखील बसू लागलेला आहे. हार्बर लाईनकडे जाणाऱ्या रेल्वे या उशिराने धावतायत आणि या पार्श्वभूमीवर ही दृश्य आपण पाहतोय. Wadala स्थानकातली ही दृश्य आहेत. हार्बर मार्गावर लोकल उशिराने धावते. Wadala रेल्वे स्टेशनमध्ये प्रवाशांची तोबा गर्दी जमा झाल्याचं पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच पावसाने मुंबईमध्ये जोर धरलेला आहे. अनेक ठिकाणी रस्ते जलमय झालेले आहेत. अनेक ठिकाणी पाणी तुंबलंय.
Zee चोवीस तास.